का म्हणते रे, कुठे गेला तो?
माय, कुठे गेला हो? रूम मध्ये गेला.
हाँ, रख सीने में दम, फिर अकड़ना सीख लो. कुत्ते की मौत मरते हो, रांडों के भड़वो, निकाल करके पंचनामा. ठीक है, कोई हरकत नहीं. करूंगा तुझे अंदर तो छूटने नहीं दूंगा. करूंगा तुझे अंदर तो छूटने नहीं दूंगा. अब मारूंगा ऐसा ज्ञान का दणका, मारूंगा ऐसा ज्ञान का दणका तो तुझे उठने नहीं दूंगा. दम पकड़ के रह खड़ा, तुझे बैठने नहीं दूंगा. दम पकड़ के रह खड़ा, तुझे बैठने नहीं दूंगा. कितनी भी कर मनमानी, मगर रंगत तो अकेले को लूटने नहीं दूंगा. क्यों ऐसा बोल रहा हूँ? क्यों ऐसा? कुत्ते की मौत म्हणते, कुत्ते की मौत. मग म्हणायचं है, धरती पर रहने की औकात नहीं, आसमां की बात करता है. धरती पर रहने की औकात नहीं, आसमां की बात करता है. अबे गिर जाएगा मुंह के बल, क्यों कुत्ते की मौत मरता है?
कुत्ते की मौत मरता है.
गिर जाएगा मुंह के बल, क्यों कुत्ते की मौत मरता है? सच्चाई को समझ ना सके ये लफंगे और लुच्चे. सच्चाई को समझ ना सके ये लफंगे और लुच्चे. अरे शेर की शिकार क्या करेंगे सुअर के बच्चे? शेर की शिकार क्या करेंगे सुअर के बच्चे? आणि म्हणून काय म्हणायचं आहे, काय म्हणते?
सांगा.
रान बायल्या.
अगदी माय, रान बायला म्हणलं.
हा म्हणते ना, आणि म्हणून म्हणायचं आहे काय?
काय ग, त्या भाटव्यान का म्हणला?
हा, तू शायर दिखता मशहूर मगर गाना बजाता पाखंडी. तू शायर दिखता मशहूर मगर गाना बजाता पाखंडी. हम भी तेरे से कुछ कम नहीं, अंदर चला देते डंडी.
डंडी अंदर चला देते हैं.
हम भी तेरे से कुछ कम नहीं, अंदर चला देते डंडी. खुद को समझता ताकतवर, बताता घमंडी. खुद को समझता ताकतवर, बताता घमंडी. अबे ए कुटुंब चौक बकरे की औलाद,
अगं बकरे की औलाद,
कुटुंब चौक बकरे की औलाद, तेरी पल भर में यहाँ पे पलटा दूंगा बंडी.
बंडी.
तुला वाटते काय एवढा मर्दाची औलाद होत असता कायला पळाला बर?
अगं
कायला पळाला? भडवो के दलाल म्हणते.
अगदी मा.
म्हणूनच आहे राजकारणाची मजा राजधानी दिल्ली.
हो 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 हो.
राजकारणाची मजा राजधानी दिल्ली. अरे मांस खाण्याची मजा
त्या बकऱ्याच्या
राजकारणाची मजा राजधानी दिल्ली, बकऱ्याची मजा त्या बकऱ्याच्या नल्ली. अरे डुकरासारखा व्यर्थ ठरते रे जगणं तुझं, डुकरासारखा व्यर्थ ठरते जगणं तुझं. असे ह्या गावठी कुत्र्याची चळवळ त्या गंगा जमुनाच्या गल्ली
गंगा जमुनाच्या गल्लीत का माहीत बहिणीला भेटायला गेला आता.
काय गेलता आणि म्हणून म्हणायचं आहे हं? वाणी तुझ्या मुळा तुला दिवाणी तुझ्या मुळा. कोण मर्द गांडू जमलेला बेळा, कोण मर्द गांडू सांगेल जमलेला मेळ, तुझा संपला रे खेळ. कोण मर्द गांडू सांगेल जमलेला मेळ. भागुबाई आणि पळाला चेहरा नाही दाखवला, मागच्या दरवाजातून पळाला हा भागुबाई आणि गांडफट्टू.
अगमाय
आणि तो आम्हाला शान पण सांगते झकलंडू मकलंडूचा भाऊ. आणि म्हणून म्हणायचं का, अरे कोण मर्द गांडू सांगेल जमलेला मेळ, तुझा संपला रे खेळ.
अगमाय चिंच पाटा
अरे ताव मार जगाच्या पुढे पण बायकोला पाहिलं लोका पुढा. ताव मार पुढे पण बायकोला पाहिलं लोका पुढा. कोण मर्द गांडू जमलेला मेळ, कोण मर्द गांडू सांगेल जमलेला मेळ, तुझा संपला रे खेळ, हो तुझा संपला रे खेळ. झाला नाल्या ढोब्याचा उगम होते पाणी वाहते दर्या खोऱ्यात, नाल्या ढोब्याचा उगम होते पाणी वाहते दर्या खोऱ्यात.
हो
अरे कामापुरतं धरा वाहती काय रोग आहे त्या मोर्या, कामापुरतं धरावा हाती.
मोरे
मोऱ्या म्हणजे बरसातीचं पांघराचा मोऱ्या म्हणतो ना, तो भलतं समजाल.
हा.
हं? अरे नाना भेदाचा उगम होतो, पाणी वाहते दऱ्या खोऱ्यात. कामापुरता धरावा हाती, काय रोंग आहे त्या मोऱ्यात?
मोऱ्या.
हे नसल्या कामाची नाचन टिपली.
नाचन.
हे कलगीची गोदी.
अगी मा.
हे कलगीची गोदी, नसल्या कामाची नाचन टिपली, येऊन उसण्या परत अरे भाटकार आपली राम ठाकूर की न चल गे मा मिट्टू झोऱ्यात.
मिंटू झोऱ्या.
हो तुझा संपला रे खेळ. हा मर्द होता ना, हा मर्द. अरे ताव जगाच्या पुढे, पण बायकोला पालयानं पुढं. अरे ताव जगाच्या पुढे, पण बायकोला पालयानं पुढं. अबे थू तुमच्या जिंदगानीवर. मर्दानकी गाजवता का बे? जा मर्द होके औरत की तरह रोता है, मर्द होके औरत की तरह रोता है, फायदा क्या है आंसू से आँख धोता है. बेपरवाह बेमुकम्मल है जिनकी मानवता, बेपरवाह बेमुकम्मल है जिनकी मानवता. अबे बुद्धि के नपुंसक, बुद्धि के नपुंसक, क्यों गफलत में सोता है? लगता है तू आया पहन के औरत का चूड़ा, लगता है तू आया पहन के औरत का चूड़ा. हम भी वो परिंदे, तुझे पढ़ाते यहाँ पर इंसानियत का धड़ा. सीना है मर्दानी तो मर्द जैसी बात कर, सीना है मर्दानी तो मर्द जैसी बात कर. अरे इंसानियत से चल पगले, अपनी गंदी जुबां सुधार. कोण म्हणते?
कोण म्हणते?
कोण म्हणते? चौसर फासाचा खेळ म्हणतात ना, चौसर फासाचा खेळ रंगला होता त्यावेळेस तो द्रौपदी खदखदा हसायला लागली होती. आणि म्हणून त्याचा बदला म्हणून ते संपूर्ण ते चौसर फासाचा खेळ झाला. त्यावेळेस संपूर्ण ते संपूर्ण डाव त्या कौरवाच्या बाजूला लागायला लागले, कौरवाच्या बाजूला लागायला लागले. शेवटी काही नाही सुधारलं तर आपली बायको डावावर लावलं.
अगी मा.
आणि ते रानबाईले ते धपके आपण बायको डावावर लावलं आणि ते शहाणपण सांगते, मर्दानकी गाजवते. आता थू तुमच्या जिंदगानीवर. बायकोले पुढे पाडता का ते?
शी.
बायकोले पुढे पाडता आणि मर्दानकी गाजवता.
काय बाबाजीला समजलं.
अरे ताव जगाच्या पुढे पण बायकोला, अरे मरा जगाच्या पुढे पण बायकोला, अरे ताव मरा जगाच्या पुढे पण बायकोला पाहिलं लोका पुढे. ताव मरा जगाच्या पुढे पण बायकोला पाहिलं लोका पुढे. म्हणून म्हणायचं आहे का, तर ज्ञान या महापुरुषों का बात से बात लड़ाऊंगा, ज्ञान ज्ञान या महापुरुषों का बात से बात लड़ाऊंगा. अरे प्रेरणा से उनके इस महफिल को जगाऊंगा, सच्चाई करके सामने माफी मांगने लगाऊंगा और मारूंगा. हाँ? सच्चाई करके सामने माफी मांगने लगाऊंगा और वक्त आई पगले तुझे यहां से नंगा करके भगाऊंगा, तुझे नंगा करके भगाऊंगा. कसं? मैं सोना हूं मिट्टी नहीं. ए मकलंडू, गाणं म्हणता, गाणं म्हणता का रे? हांडवण्याला हांडव, हा मुत्तू लुट्या.
मुतुलुट्या चिंट पाक टमटम.
अरे मैं सोना हूँ मिट्टी नहीं, सोना हूँ मिट्टी नहीं, मैं सोना हूँ मिट्टी नहीं, तेरे शर्ट पे लगी तूने जार दी. सोना हूँ मिट्टी नहीं, तेरे शर्ट पे लगी तूने जार.
एक मिनिट. हॅलो शाहीर साहेब,
शब्द मागे होऊन थोडा आवाज दे भाऊ, समजत नाही म्हणते. 24 तारखेपासून तर सतत मी झोपून नाही आलो होतो इथं. 24 तारखेपासून तर सारखा कंटिन्यू आहे माझ्या मायबाप हो. दिवस रात्र दिवस रात्र माझा 8वा स्टेज आहे, 8वा स्टेज हा असा.
5 दिवसात 4 गम 5 गमती.
हा असा टाकीन मागे होऊन अवजार. बोला.
स्टेज 8 तुम्ही पार पाडलेले सर, 9व्यामध्ये खेळ लागते.
असा टाकीन मागे होऊन अवजार, असा टाकीन मागे होऊन अवजार, आठवतील सारे तुझे देवता. टाकीन मागे होऊन अवजार, आठवतील सारे तुझे देवता.
टाकीन मागेहून अवजान, असा टाकीन मागेहून अवजान,
हा, मागून टाकतो.
असा टाकीन मागेहून अवजान, अरे आठवतील सार तुझे देवता. टाकीन मागेहून अवजान, आठवतील सार तुझे देवता. तुझ्या टांगेवर ठेवून टांग, तुझ्या टांगेवर ठेवून टांग, ओ तुझ्या टांगेवर ठेवून टांग, तुझ्या टांगेवर ठेवून टांग, तंगडीवर तंगडी मांडून बिलकुल. ओ तुझ्या टांगेवर ठेवून टांग, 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 अरे आठवतील सार तुझे देवता. तुझ्या टांगेवर ठेवून टांग, आठवतील सार तुझे देवता. रात्रभर ह्या मुलाबाळांचं वेडं गीत ऐकून सहकार्य दिलं, साथ दिली, प्रतिसाद दिला, त्याबद्दल संपूर्ण रसिक मायबापांचा आभार मानतो आणि एक शिवाजी महाराजांचं गीत छोटंसं सादर करतो आणि मी माझ्या कार्यक्रमाला या ठिकाणी संपन्न करतो. काशी की शोभा बढ़ती थी, मथुरा की शोभा घटती थी, मेरे शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती थी. काशी की शोभा घटती थी, मथुरा की शोभा बढ़ती थी, मेरे शिवाजी ना होते, मेरे शिवाजी पैदा ना होते तो यहाँ सबकी सुन्नत होती थी. क्यों ऐसा बोल रहा हूं? हे शिव क्रांती पाहून ज्योती, ज्योतिबा फुले नसते तर आम्हाला शिवाजी महाराजच समजले नसते. हे शिवक्रांती पाहून ज्योती पेटून उठला, पेटून उठला, ती जिजा धन्य माझा तो शिवराय. ती जिजा धन्य माझा तो शिवराय. शिवक्रांती पाहून ज्योती, शिवक्रांती पाहून ज्योती, पेटून उठला, पेटून उठला, ती जिजा माझा तो शिवराय, ती जिजा माझा तो शिवराय. का असं म्हणतो?
का असं म्हणतो? अरे, शिवाजी महाराजाच्या काळात तर एक शिकारी अरण्यात शिकारी करता जात होता. पण काय झालं यार? एक शिकारी अरण्यात जात होता. अरण्यात जात असताना अरण्यात गेला शिकार करायला, पण त्याला दिवसभर गेला, दिवसभर फिरून टाकला, पण शिकार काही मिळाली नाही. शिकार मिळाली नाही. सरते शेवटी जेव्हा वापस यायचा, तेवढ्यात त्याला कुणीतरी पाठीमागून गाण्याच्या चाहूल लागली. येऊ? नसते कदाचित. नसते कदाचित. अश्रू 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 नसते कदाचित. कधी कधी आपलेच दात आपल्या जिभेला चावतात. तर पांडा नसता हाता दिला एवढं नविका आणि हे प्राचित. आणि हे प्राचित. नसती बाणे, नसती बाणे इथे कोणाची सीमा, नसती बाणे इथे कोणाची सीमा, होता का अंधार, होता का अंधार, ती जिजा माझा तो स्वभाव.